पूर्ण कलंजली Butti डॉलर बुट्टामध्ये टेम्पल आणि कॉन्ट्रास्ट जी आपली टिश्यू Paithani जी बॉर्डर असते तो पदर, तसा हा बॉर्डर येणार आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस मध्ये येणार. बघा तुम्ही, हा त्याचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस सुंदर असा. तुम्ही ब्लाऊज पीस बघा, एकदम म्हणजे 100 सेंटीमीटरचा हा ब्लाऊज पीस भेटतात. आणि हा कलर कॉम्बिनेशन साडीचा एकदम सुंदर आणि एकदम युनिक कलर, धुपचाव शेड मध्ये बघा. प्रत्येकाचा कलर आवडत असतो, धुपचाव शेड प्रत्येकाला आवडतो, तर हा त्याच्यातला कलर. आणि याच्यावरती शोल्डरला नाचरी मोर पण दिलेलं बघा, एकाच साईडने फक्त नाचरी मोर दिलेलं, बाकी सर्व पदर असं इरकल सारखं दिलेलं, भरलेला पॅटर्न. त्याच्यानंतर त्याच्यातला हा peach colour, light peach colour मध्ये आणि फक्त 2400 रुपयाची साडी आहे. सॉरी एक सेकंड, 3600 रुपयाची ही साडी आहे. सॉरी बाय मिस्टेक माझ्याकडून झालं 3600 रुपये. पॅरेट ग्रीन, त्याला पण पिंक कलरचं कॉम्बिनेशन. हे पण जे कलर कॉम्बिनेशन आहे हे पण अतिशय सुंदर कलर कॉम्बिनेशन मध्ये आणि ताना मटेरियल मध्ये हे. आणि दुसरे जे कलर्स आहे हा एकदम राणी पिंक कलर आणि त्याला ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन. तर आणि या साडीची प्राइस फक्त 3600 रुपये.
प्राइस किती सर?